धनी, अहो वरीसभर राब राब राबायचं, हाडाची काडं करायची, रक्ताचं पाणी करायचं आणि हे सोन्यासारखं पीक काढायचं. पण आपल्या हातात काय तर हे खुरप. कारखान्याला ऊस घालवायचा आहे का नाही टायमात?
ते खरं आहे ग. खरं आपल्यासारख्या गरीब सभासदांचं कुठलं आलं एवढं नशीब? माझं माझं भ्रांतीचं वज्ज आहे बघ सगळं.
ते नव, ते लय भारी लय भारी म्हणतासा ते हेच वय. अहो उसाला झेंडा यायची वेळ आली आ. बघा म्हणा आम्हा गरीबाच्या पिकाला.
कुठलं काय घेऊन बसल्यास? माझं माझं स्वार्थाचं वज्ज झालंय त्यांचं.
हम्म आणि ह्यो निसर्ग उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा झालाय बघा. किती परिवर्तन झालंय नाही?
लक्ष्मी, अगं परिवर्तन हा निसर्गाचा नियमच आहे.
म्हणजे भाकरी परतायची वेळ आली आ म्हणायची.
होय, यंदाच्या बिद्रीच्या निवडणुकीत अगं परिवर्तनाची लाटच आली आहे.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं काय आहे तुम्हाला?
हे बघ, तुझ्या मनात जे आहे, माझ्या मनात जे आहे, तेच समध्यांच्या मनात आहे. यंदाच्या बिद्रीच्या निवडणुकीत आपल्या हक्काच्या सर्वसामान्य ऊस उत्पादक सभासदांच्या राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडीलाच निवडून आणायचं बिद्रीत.
अगदी माझ्या मनातलं बोललासा बघा धनी.
नियोजनबद्ध ऊस तोडणी कार्यक्रम, ऊसाला एफ आर पी पेक्षा जादा तर हक्काचा दर, उच्च प्रतीची साखर आणि कारखान्यातला ह्यो लय भारी लय भारी भोंगळ कारभार थांबवायचा असेल तर बिद्रीत शेतकऱ्यांच्या हिताची परिवर्तन विकास आघाडीच निवडून आणायची आणि आपण समदे परिवर्तनाचे शिलेदार व्हायचं, घामाचं दाम मिळवायचं, यंदा बिद्रीत परिवर्तन घडवायचं.
मिळवायचं, यंदा बिद्रीत परिवर्तन घडवायचं.
बिद्रीत परिवर्तन, शेतकऱ्यांचं नंदनवन.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, लावे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. श्वास व्हावा, श्वास आता, अवशाली सहाता घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, सुधारून दे सार चिंता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
बिद्रीत परिवर्तन, शेतकऱ्यांचं नंदनवन.
लय भारी चेअरमननी सगळ्या कारभारात घोळ केलाय.
सव्वीस प्रकल्पात बी शहाण्णव कोटीचा भ्रष्टाचार केलाय.
हे इसरू नका.
या लय भारी चेअरमनच्या बगल बच्चांना आणि धनदांडग्यांना ऊस तोड मिळतीया, पण आम्हा सभासदांना ऊस तोड मिळत नाही, हे विसरू नका.
एकेकाळी दर्जेदार शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या बिद्रीच्या शिक्षण संस्थेचं फक्त स्वतःचा आर्थिक हित जोपासण्यासाठी या लय भारी चेअरमननं वाटोळं केलं. गरिबांची शाळा बंद पाडली, हे विसरू नका.
या लय भारी चेअरमनच्या पै पाहुण्यांना परमनंट नोकरी आणि आम्हा शेतकऱ्यांच्या मुलांची चिठ्ठीवरच चाकरी, हे विसरू नका.
तोटा सहन करत करत शेतकरी शेतात चालवत राहिला नांगर. या लय भारी चेअरमननं कारखान्यावर केला चारशे शहाण्णव कोटींचा कर्जाचा डोंगर.
हे विसरू नका.
आता लय भारी चेअरमनला रामराम करायचंच.
बिद्रीत परिवर्तन, शेतकऱ्यांचं नंदनवन.
श्री दूधगंगा-वेदगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड बिद्री पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस. राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडी पॅनल प्रमुख.
नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजयदादा मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर, समरजित सिंहराजे घाटगे, माजी आमदार अमल महाडिक, ए वाय पाटील आणि मारुतराव जाधव गुरुजी या सर्वांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडीचे गट क्रमांक एक मधील अधिकृत उमेदवार खोराटे विठ्ठलराव शिवाजीराव यांचं चिन्ह आहे कपबशी. पाटील आनंदराव यशवंत अर्थात ए वाय यांचं चिन्ह आहे कपबशी. सूर्यवंशी नंदकिशोर बापूसो यांचं चिन्ह आहे कपबशी.
गट क्रमांक दोन मधील अधिकृत उमेदवार एकनाथ राजाराम पाटील यांचं चिन्ह आहे कप बशी. अशोक मारुती फराकटे यांचं चिन्ह आहे कप बशी. युवराज आनंदराव वारके यांचं चिन्ह आहे कप बशी.
गट क्रमांक तीन मधील अधिकृत उमेदवार पाटील बाबासाहेब हिंदूराव यांचं चिन्ह आहे कपबशी. पाटील संजय यशवंतराव यांचं चिन्ह आहे कपबशी. फराकटे बालाजी राजाराम यांचं चिन्ह आहे कपबशी.
गट क्रमांक चार मधील अधिकृत उमेदवार जयवंतराव राजाराम पाटील यांचं चिन्ह आहे कपबशी. रणजित सिंह विश्वनाथराव पाटील यांचं चिन्ह आहे कपबशी. चंद्रशेखर वसंतराव सावंत यांचं चिन्ह आहे कपबशी.
गट क्रमांक पाच मधील अधिकृत उमेदवार आबिटकर अर्जुन आनंदराव यांचं चिन्ह आहे कपबशी. उगले दत्तात्रय महादेव यांचं चिन्ह आहे कपबशी. देसाई मदनराव बाबूराव यांचं चिन्ह आहे कपबशी. पाटील नाथाजी तुकाराम यांचं चिन्ह आहे कपबशी.
गट क्रमांक सहा मधील अधिकृत उमेदवार पांडुरंग गणपती डेळेकर यांचं चिन्ह आहे कपबशी. केरबा गोविंद नांदेकर अर्थात केजी यांचं चिन्ह आहे कपबशी. विलास कृष्णा बेलेकर यांचं चिन्ह आहे कपबशी.
गट क्रमांक सात मधील अधिकृत उमेदवार चौगले सुमित नामदेव यांचं चिन्ह आहे कपबशी.
इतर मागासवर्गीय गटातील अधिकृत उमेदवार विजय रघुनाथ बलुगडे यांचं चिन्ह आहे कपबशी.
महिला गटातील अधिकृत उमेदवार पाटील कावेरी नंदकुमार यांचं चिन्ह आहे कपबशी. पाटील संपदा संदीप यांचं चिन्ह आहे कपबशी.
अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अधिकृत उमेदवार बाळकृष्ण ज्ञानदेव भोपळे अर्थात बीडी यांचं चिन्ह आहे कपबशी.
विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातील अधिकृत उमेदवार सणगर तानाजी महादेव यांचं चिन्ह आहे कपबशी.
कपबशी या चिन्हासमोर शिक्का मारून राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना विजयी करा.
चिन्ह कपबशी.
मतदान रविवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत.